जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या महाराष्ट्र एक्झाम पॉईंट यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एकूण पन्नास जे काय आहे करंट अफेअर्सचे प्रश्न बघणार आहोत, जे तुमच्या कोणत्याही एक्झामसाठी महत्त्वाचे ठरेल. आता वेळ वाया न घालता प्रश्न सुरुवात करूया. आता प्रश्न क्रमांक एक आपल्यासमोर आहे, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त आहे बघा राजकुमार गोयल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन आपल्यासमोर आहे, महाराष्ट्र मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? आपल्या महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त आहे, यावरती प्रश्न येऊ शकतो. राहुल पांडे आपल्या महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त आहे. केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त राजकुमार गोयल आणि महाराष्ट्राचे माहिती आयुक्त आहे राहुल पांडे, हे दोन वेगवेगळे आहे, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन आपल्यासमोर आहे, रशिया क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश बनला आहे. रशिया हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश आहे हे आपल्याला माहिती आहे. जर असा प्रश्न आला की आपल्या भारतामध्ये सर्वात मोठं राज्य कोणतं आहे क्षेत्रफळाने, तर राजस्थान आहे. आणि सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे क्षेत्रफळाने आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर अहिल्यानगर, असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. चला पुढे, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार आपल्यासमोर आहे, राजेश अगरवाल महाराष्ट्राचे कितवे मुख्य सचिव बनले आहे? बघा कितव्या क्रमांकाचे आहे ते, तर पन्नासव्या क्रमांकाचे राजेश अग्रवाल हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव बनले आहेत, क्रमांक पन्नास. प्रश्न क्रमांक पाच आपल्यासमोर आहे, भारताचे कॅबिनेट सचिव कोण आहेत? तर बघा आपल्या भारताचे कॅबिनेट सचिव आहेत टी व्ही सोमनाथ. लक्षात ठेवा, टी व्ही सोमनाथ हे आपल्या भारताचे कॅबिनेट सचिव आहेत. चला पुढे, प्रश्न क्रमांक सहा आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून राजेश अग्रवाल यांची नियुक्ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक सात, भारताचे गृह सचिव कोण आहेत? तर आपल्या भारताचे गृह सचिव आहे गोविंद मोहन. प्रश्न क्रमांक आठ आपल्यासमोर आहे, भारताचे वित्त सचिव कोण आहेत? तर आपल्या भारताचे वित्त सचिव आहे अजय सेठ. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्राचे वित्त सचिव कोण आहेत? ओम प्रकाश हे आपल्या महाराष्ट्राचे वित्त सचिव आहेत.
बघा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत चला. प्रश्न क्रमांक दहा आपल्यासमोर आहे. दोन जानेवारी हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? बघा, दिवसवरती प्रश्न येतो, कोणत्याही एक्झाम असू द्या, दिवस यावरती हमखास प्रश्न येतो. तर दोन जानेवारी हा दिवस आपण काय म्हणून साजरा करतो? रेझिंग डे किंवा स्थापना दिवस, हे दोन असतात बघा. रेझिंग डे पण आहे आणि स्थापना दिवस पण. चला पुढे अकरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. एकवीस ऑक्टोबर हा दिवस आपण कोणता दिन म्हणून साजरा करतो? एकवीस ऑक्टोबर. बघा, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. शंभर टक्के तुम्हाला हा प्रश्न एक्झाममध्ये येऊ शकतो की एकवीस ऑक्टोबर हा दिवस आपण पोलीस स्मृती दिवस म्हणून साजरा करतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. बघा, भारतीय लष्कराने भारतातील पहिल्या made in India universal multi calibre rocket launcher सूर्यास्त्रासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? हा प्रश्न एक्झाममध्ये येऊ शकतो. तर इस्रायल. प्रश्न क्रमांक तेरा आपल्यासमोर आहे. भारतातील पहिले उष्णकटिबंधीय आर ए एस आधारित इंद्रधनुष्य ट्राउट फार्म कुठे सुरू करण्यात आले आहे? भारतातील पहिले आहे बघा, त्याचं नाव काय तर उष्णकटिबंधीय आर ए एस हैदराबाद या ठिकाणी, असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. अलीकडेच कोणत्या देशाने इंडियन प्रीमियर लीगच्या प्रसारणावर बंदी घातली आहे? बांगलादेश या देशाने इंडियन प्रीमियर लीगच्या प्रसारणावर जे काय बंदी घातलेली आहे पूर्ण प्रकारे. प्रश्न क्रमांक पंधरा आपल्यासमोर आहे. खेलो इंडिया बीच गेमच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे झाले? तर बघा, खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन दीव या ठिकाणी झालेले आहे बघा. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरणार आहे बघा, कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल तर. भारतीय लष्कराने नेटवर्किंग आणि डेटा सेंट्रिसिटीसाठी कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर दोन हजार सव्वीस हा वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. कशासाठी? तर नेटवर्किंग आणि डेटा सेंट्रिसिटीचे. प्रश्न क्रमांक सतरा. भारताने जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादन देश बनवण्यासाठी कोणत्या देशाला मागे टाकले आहे?
तर चीन या देशाला मागे टाकून आपल्या भारत या देशाने जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादन देश बनला आहे आपला भारत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा आपल्यासमोर आहे. प्रश्न काय आहे थोडक्यात वाचून घेऊया. डेल्सी रॉड्रिग्स यांची अलीकडेच कोणत्या देशाच्या अंतरिम अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर तो देशाचं नाव काय असा प्रश्न आहे, तर व्हेनेझुएला. पुढील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, प्रश्न क्रमांक एकोणावीस. जल्लीकट्टू महोत्सव दोन हजार सव्वीस कोणत्या राज्यात आयोजित केला जात आहे? तर तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये आयोजित करण्यात येत आहे जल्लीकट्टू हा महोत्सव. तामिळनाडू राज्याची राजधानी काय जर असा प्रश्न आला तर चेन्नई. तुम्ही थोडक्यात बघू शकता तो महोत्सव कसा असतो. प्रश्न क्रमांक वीस आपल्यासमोर आहे. बहात्तरव्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन कोठे झाले? तर बघा, बहात्तरव्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन वाराणसी या ठिकाणी झाले. वाराणसी. प्रश्न क्रमांक एकवीस आपल्यासमोर आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाने आपला अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला. कोणत्या देशाने? तर म्यानमार. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदोतीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. सोपा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक अडोतीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते बघा अगोदर एकनाथ शिंदे, आता उपमुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे. पुढे थोडं सिरियल नंबर खालीवरती झालेला आहे, मॅनेज करून घ्या. प्रश्न क्रमांक चोवीस आपल्यासमोर आहे. भारतातील पहिली ए आय अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आली आहे? भारतातील पहिली आहे, तर हा एक्झाममध्ये हमखास येणारा प्रश्न आहे की आपल्या भारतातील पहिली ए आय अंगणवाडी वडधामना, जिल्हा नागपूर. प्रश्न क्रमांक पंचवीस आपल्यासमोर आहे. भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव कोणते? स्मार्ट पण आहे, इंटेलिजंट पण आहे. कोणता जिल्हा? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे हे ठिकाण. आता आपण पूर्ण बघू. भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट सात नवरी नागपूर या ठिकाणी आहे. चला पुढे. तर नागपूर बाबतीत थोडक्यात काही बघू आपण. नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. ऑरेंज सिटी म्हणून आपण त्याला ओळखतो नागपूर जिल्ह्याला.
संत्रीचे जे काय उत्पादन करण्यामध्ये तो प्रथम आहे बघा नागपूर हा जिल्हा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताची वाघाची राजधानी म्हणून आपण नागपूर या जिल्ह्याला ओळखतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीस. चला पुढे प्रश्न क्रमांक सव्वीस काय आहे? जगातील सर्वात तरुण एफ I D rated बुद्धिबळपटू कोण बनला आहे? तर त्यांचं नाव काय? सर्वत्र सिंह कुशवाहा असं त्यांचं नाव आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस आपल्यासमोर आहे. तीन वेळा इंडियन गोल्फ प्रीमियर लीग, त्यालाच आपण I G P L जिंकणारा पहिला खेळाडू कोण ठरला आहे? तर त्यांचं नाव काय? गगनजीत भिल्लर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. शेतीमध्ये सौर ऊर्जेच्या वापरात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? तर आपला महाराष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. शेतीमध्ये जे काय आहे सौर ऊर्जेचे जास्त प्रमाणात वापर करतात आपल्या महाराष्ट्रातील लोक, तुम्ही बघू शकता इमेजमध्ये. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस. एकोणतीस नंबरचा प्रश्न, महिला सुरक्षेसाठी कोणत्या राज्यात नवीन अभया ब्रिगेड पोलीस युनिटची घोषणा करण्यात आली आहे? हा प्रश्न I am P करून ठेवा, कारण की एक्झाममध्ये विचारण्यात येणार आहे हा प्रश्न की महिला सुरक्षेसाठी कोणत्या राज्यात नवीन अभया ब्रिगेड पोलीस युनिटची घोषणा करण्यात आली आहे? तर राज्य बिहार, राज्याची राजधानी आहे पटना. कोलकाता राज्य कोलकाता आहे बघा पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस आपल्यासमोर आहे. देशातील पहिली हायड्रोजन इंधन cell hydrogen fuel cell passenger बोटीचे व्यावसायिक परिचालन कोठे झाले आहे? तर वाराणसी या ठिकाणी झालेले आहे, नमो घाट या ठिकाणी. तुम्ही बघू शकता India's first hydrogen fuel cell passenger बघा वाराणसी या ठिकाणी झालेले आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, अलीकडे कोणत्या देशाने नवीन व्हिसा कार्यक्रम सुरू केला आहे व त्याला ड्रम गोल्ड कार्ड असं नाव दिले आहे? तर दोष कोणता देश आहे बघा, अमेरिका या देशाने नवीन व्हिसा कार्यक्रम सुरू केला आहे, त्याला नाव काय दिलं आहे तर ड्रम गोल्ड कार्ड.
प्रश्न क्रमांक बत्तीस आपल्यासमोर आहे. अकरावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव, त्याला असं आपण I I S F दोन हजार पंचवीस हा सहा ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान कोठे पार पडला? कितव्या क्रमांकाचा आहे? अकराव्या क्रमांकाचा आहे. तर हा एक्झाममध्ये येऊ शकतो. पंचकुला हरियाणा या ठिकाणी अकरावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव पार पडला नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. तेहतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. दहा वेळी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल कोणाला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स लंडनमध्ये स्थान मिळाले आहे? नितीश कुमार यांना. आपल्यासमोर आहे नितीश कुमार यांना लंडनमध्ये दहा वेळा ते मुख्यमंत्री झाले म्हणून त्यांना एक अवॉर्ड देण्यात आला. अवॉर्डचं नाव काय असं जर प्रश्न आला तर World Book of Records London या देशामध्ये. चला पुढे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस. स्कॉश विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर चेन्नई या ठिकाणी स्कॉश विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. पस्तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. दरवर्षी युनिसेफ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? युनिसेफ दिवस यावरती प्रश्न अगोदर देखील आलेला आहे. तर अकरा डिसेंबरला आपण युनिसेफ दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न क्रमांक एक. आता हे मी तुम्हाला मागाशी सांगितलं की प्रश्न थोडे खालीवरती झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा युनेस्को मुख्यालयात कोणत्या दिवशी अनावरण करण्यात आला? तर सव्वीस नोव्हेंबर. चौदा नंबरचा बाबासाहेबांचा पुतळा कोठे अनावरण करण्यात आला? युनेस्को मुख्यालय पॅरिस. पंधरा, पुतळा अनावरण करण्याचे कारण. आता कारण विचारण्यात येतं बरं का, भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिननिमित्त. सोळा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यांची उंची किती आहे? तर तीन फूट. सतरा नंबरचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. युनेस्को मुख्यालयातील बाबासाहेबांच्या पुतळ्याचे शिल्पकार कोण असा जर प्रश्न आला तर नरेश कुमावत असे त्यांचं नाव आहे. अठरा नंबरचा प्रश्न, पॅरिसला देण्यात आलेले पुतळा कोणत्या धातूपासून बनवण्यात आलेला आहे? तर काच. एकोणावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे.
टिंबटिंब हा पुतळा कोणत्या संस्थेने युनेस्कोला भेट म्हणून दिला? तर महाराष्ट्र सरकार. वीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, पुतळ्यावर कोणता उल्लेख करण्यात आला आहे? तर तीन. तेवीस नंबरचा प्रश्न, संविधान दिन कधी साजरा केला जातो? सव्वीस नोव्हेंबरला. बावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आला? तर एकोणावीसशे एकोणपन्नास. हे काही महत्त्वाचे प्रश्न होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.